निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नेते महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
आपले पक्षाचे अध्यक्ष माननीय रवींद्रभाऊ चव्हाणजी, आज भारतीय जनता पक्षाच्या विदर्भ आणि मराठवाड्यातील विकासापासून जो थोडा कमजोर राहिलेला जिल्हा आहे हिंगोली, या जिल्ह्यातील आणि या जिल्ह्याच्या विकासाकरता ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं असे स्वर्गीय राजीव सातवजी यांनी प्रचंड मेहनत, प्रचंड कष्ट, या जिल्ह्यातील आत्महत्या थांबाव्या, या जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, बारा बोलतेदार, कष्टकरी लोकांना न्याय मिळावा याकरता संपूर्ण सातव परिवाराने आपलं जीवन समर्पित केलं. स्वर्गीय राजीव सातवजी यांनी कधीही म्हणजे सज्जन व्यक्ती कसा असावा, सज्जनाची व्याख्या कशी असावी ते स्वर्गीय राजीव सातव यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली आणि त्यांच्या आयुष्याला खऱ्या अर्थाने अचानक एक वेगळी कलाटणी मिळाली आणि ते आपल्यात नाही. खरं तर आपल्या प्रज्ञाताईंनी स्वर्गीय राजीव सातवजी यांचे स्वप्न पूर्ण करण्याकरता खूप मेहनत केली. मागच्या 20 वर्ष 30 वर्षापासून स्वर्गीय राजीव सातवजी यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून त्यांनी हिंगोली जिल्ह्याच्या शेतकरी शेतमजुराचे प्रश्न सोडवण्याकरता, हिंगोली शहराचा विकास करण्याकरता खूप प्रयत्न केले. आणि जेव्हा त्या विधान परिषदमध्ये आमदार झाल्या तेव्हा त्यांनी खरं तर देवेंद्रजी, मला आणि आमचे सर्वच विदर्भातले नितीन गडकरीजी सर्वांनाच त्या ठिकाणी एक चर्चा केली. आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्यासोबत चर्चा केली की विकसित हिंगोली करायची असेल, विकसित महाराष्ट्राला विकसित हिंगोली जोडायची असेल आणि माननीय पंतप्रधान मोदी यांचं विकसित देशाचा संकल्प पूर्ण करायचा असेल तर हिंगोलीसुद्धा विकासापासून दूर राहिलेली चालणार नाही. आणि म्हणून एक हिंगोलीचा एक वेगळा विकासाचा एक संकल्प घेऊन प्रज्ञाताईंनी संकल्प केला. आज समृद्धी महामार्गाच्या निर्माणानंतर हिंगोली थोडं वर आलं. आता पुढच्या काळामध्ये माननीय devendrafadnavisजींनी हिंगोलीच्या विकासाकरता प्रज्ञाताईंनी सांगितलेले सर्व प्रस्ताव आणि विकासाकरता हिंगोली पुढं नेण्याकरता देवेंद्रजींनी प्रज्ञाताईचा संकल्प या ठिकाणी पुढं नेण्याचा विचार केला. आणि आज आपल्याकरता आनंदाची गोष्ट आहे की आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, आपले अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये आज त्यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला. मला या गोष्टीचा अभिमान आहे की माननीय प्रज्ञाताई सातवजींनी हा राजीनामा देताना एकच बाब व्यक्त केली की त्यांना कुठल्याबद्दल नाराजी नाही आहे, त्यांना कोणी व्यक्ती पक्षाबद्दल नाराजी नाही आहे, पूर्वाश्रमी काय झालं त्याच्याबद्दल त्यांना काही बोलायचं नाही आहे, पण त्यांनीच एकच संकल्प केला आहे की मला स्वर्गीय राजीव सातवजी यांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे, स्वप्नपूर्ती करायची आहे, हिंगोलीला विकसित करायचं आहे, या जिल्ह्याला विकसित करायचं आहे. हा जो एक त्यांनी आपल्यासमोर संकल्प मांडला, या 14 कोटी जनतेसमोर संकल्प मांडला, हा महत्त्वाचा आहे. आणि प्रज्ञाताई आपण चिंता करू नका, त्यांच्यासोबत शिवाजीराव मस्केजी, विलास गोरेजी, भागवत चव्हाणजी, पंकज जाधवजी, पंजाबराव गडदेजी, नामदेवराव चव्हाणजी, राजेश हेरेजी, श्रीनिवास मुंडेजी, दाऊदभाई, शेख इस्राईल, केशवराव मस्के, भगवानराव शिंदे, विष्णूजी मुंडे, आपण सर्व आज ते इथे कमी रवीजी मी यांना असं म्हटलं होतं की 50-100 कार्यकर्ते घेऊन या, पण एक 10,000 15,000 कार्यकर्ते आपली वाट बघतायत. माननीय देवेंद्रजी आपण दोघंही त्या ठिकाणी येऊन तर 10,000 15,000 कार्यकर्त्याचा पक्षप्रवेश आपल्याला करायचा आहे. अनेक जिल्हा परिषद मेंबर आहे, अनेक कॉर्पोरेटर्स आहे, त्या सर्वांना पक्षात घ्यायचं आहे. आपण तसं ते करालच, पुढच्या एक 15-20 दिवसात त्यांना वेळ द्यालच. पण हे करताना मात्र मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, प्रज्ञाताई आपला संकल्प पूर्ण करण्याकरता, विकासाचा संकल्प पूर्ण करण्याकरता माननीय देवेंद्रजींनी आपल्याला शब्द दिला आहे. आज सकाळी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी मला सांगितलं की प्रज्ञाताईचा पक्षप्रवेश करताना तुम्ही आणि आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी सोबत राहा आणि सोबत राहिल्यानंतर मी तुम्हाला आश्वासन करतो की भारतीय जनता पार्टीचा जो संकल्प आहे तो आपण पूर्ण करूया आणि संकल्पासोबतच हिंगोलीचा विकासाचा संकल्प आपण पूर्ण करूया. आम्हाला हिंगोलीकरता जे जे करता येईल, आपण जो या ठिकाणी विकासनामा तयार केला आहे, हिंगोलीच्या विकासाचा, शेवटच्या समाजाच्या विकासाचा जो आराखडा तयार केला आहे, त्या आराखड्याला आमचं सरकार, देवेंद्र फडणवीसजीचं सरकार जे जे काही त्या ठिकाणी करावं लागेल हिंगोलीमध्ये, ते संपूर्ण विकासाची रचना माननीय devendrafadnavisजी केल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द माननीय मुख्यमंत्र्यांनी, दिलेला आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आमचे devendrafadnavisजी यांच्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवून या ठिकाणी आले आहेत. आमच्या अध्यक्षांनी आपल्याला या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. मी तुम्हाला विदर्भाचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून आश्वस्त करतो, कुठलीही काळजी करायची गरज नाही. भारतीय जनता पार्टीचा परिवार हा पूर्ण आपल्या पाठीशी आहे आणि सरकार म्हणून devendrafadnavisजी आपल्या पाठीशी आहे, एवढंच या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करतो.
आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. हिंगोलीमध्येच एक मोठा लवकर कार्यक्रम घेऊ. या ठिकाणी मी देवेंद्रजी आणि आदरणीय रवी चव्हाणजी आणि मी सुद्धा हिंगोलीमध्ये येईल. आपण सर्वांनी मोठा कार्यक्रम तिकडे करू. आदरणीय आपले अध्यक्षजी आपल्याला शुभेच्छा देतील.